डोक्याने विचार करा. हे राजकारण गाव गुदगुल्या बिदगुल्या एकामेकाच्या जिरवा जिरवी नंतर करा, पण ह्या निवडणुकीत जर तुम्ही गुदगुल्या केल्या, जिरवा जिरवी केली तर तुमची जिरल. हे पण तुम्हाला बंधूंनो प्रामाणिकपणे मी सांगतो, नीट विचार करा, नीट डोळस राहा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि युतीचे जे उमेदवार आहेत, जे उमेदवार सुनेत्रा पवार यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला मतदान करा ही विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी एकदा सगळ्यांनी हात वर करून घड्याळ घड्याळ करा, घड्याळ घड्याळ घड्याळ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर दलित महासंघाच्या वतीनं सन्माननीय सुनेत्रा वहिनी पवार यांना पाठिंबा दिला जातोय. भाऊंना विनंती, भाऊ दोन मिनिटं पाठिंबा दिला जातोय.
मी मी सांगतोय,
दल हा ठीक आहे. यानंतर आपल्याला संबोधित करतायत महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय धनंजय भाऊ मुंडे. भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या.
घड्याळातली वेळ पाहता आणि दहा वाजता प्रचाराची सांगता करायची असल्यामुळं व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय नेत्यांची क्षमा मागून आपलं नाव न घेतल्यामुळं आजच्या या सभेला इथं उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेल्या माझ्या तरुण भावांनो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार आदरणीय सुनेत्राताई अजितदादा पवार, पडळकर साहेबांनी सांगितलंच होतं की बुद्धीचा वापर जास्त करा. ज्याने कोणी फटाकडे वाजवले त्यांनी अतिशय बुद्धीचा वापर जास्त केला परीक्षा देताना. आज आपल्या उमेदवार सुनेत्राताई अजितदादा पवार यांना दलित महासंघाचे अध्यक्ष पैलवान बाळासाहेब पाटोळे, संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी जाहीर पाठिंबा दिला. मी त्यांचे मनापासून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि महायुतीचा एक कार्यकर्ता या नात्यानं त्यांचे आभार व्यक्त करतो.
लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या वळणावर आपण आलो आहे. येत्या सात तारखेला बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. लोकसभेचं मतदान म्हणजे लोकपंचायतीचं म्हणजे ग्रामपंचायतीचं नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीचं नाही, नगरपंचायत नगरपालिका महानगरपालिकेचं नाही, विधानसभेचं नाही, तर हा देश पुन्हा कुणाच्या ताब्यात द्यायचा? आणि खऱ्या अर्थानं हा देश ज्याच्या ताब्यात देईल, हा देश त्याच्या ताब्यात दिल्यानंतर देशातली एकशे चाळीस कोटी जनता सुखी राहणार आहे का? या एकशे चाळीस कोटी जनतेच्या जीवनमानामध्ये बदल होणार आहे का? या देशाची पत प्रतिष्ठा जगामध्ये वाढणार आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या अठरा पगड जाती धर्माचे लोक ज्या देशात गुणागोविंदाने राहतात त्या देशाकडे कुणी वाकड्या डोळ्याने बघणार आहे का? याच्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे. एकीकडं महायुती म्हणून, एनडीए म्हणून गेली दहा वर्ष या देशाचा कारभार आदरणीय मोदी साहेब सांभाळत आहेत. दहा वर्षातली या देशाची प्रगती पाहता आज देशातले जवळजवळ तेहतीस पक्ष मोदी साहेबांना पाडण्यासाठी देशातल्या विविध भागातून एकत्र आलेत आणि इंडी नावाचा एक घटक झाला. एकीकडे I P एलचे टुर्नामेंट सुद्धा चालू आहेत. आत्ताची लोकसभेची निवडणूक जर I P एलच्या टुर्नामेंटशी संलग्न केली तर एका बॅट्समनला आउट करायला तेहतीस फिल्डर स्टेडियम मध्ये लावावेत अशी परिस्थिती जशी आहे, तसं आता मोदी साहेबांना आउट करण्यासाठी या इंडीने तेहतीस जण एकत्र केले. पण तरी सुद्धा आज जबाबदारीपूर्वक आपल्याला सांगतो की तेहतीस का सहासष्ट जरी प्लेअर फिल्डर म्हणून उभे केले तर ह्यांच्या डोक्याहून सगळ्यांच्या बॉल मोदी साहेब विजयाचा तिसऱ्यांदा या देशात पार केल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा, खऱ्या अर्थानं या दहा वर्षात देशाने जी प्रगती केली आहे, वेगवेगळे नेते वेगवेगळ्या प्रकारे ती प्रगती सांगत असतील, ती रस्त्याच्या माध्यमातून झालेली असेल, दवाखान्याच्या माध्यमातून झालेली असेल, चंद्रयान चंद्रयानावर पोचल्यामुळे झालेली असेल, माझ्या दृष्टीनं या देशाची प्रत आणि प्रतिष्ठा जगाच्या पाठीवर मोदी साहेबांनी एवढ्या उंचीवर नेली आहे की इतर देशातल्या कुठल्याही मंत्रिमंडळातला मंत्री जर या भारताच्या विरोधात साधा एक ब्र शब्द काढला तर त्या देशाच्या प्रधानमंत्र्याला त्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो. ही भारताची ताकद मोदी साहेबांनी या ठिकाणी जगात केली आहे. हे माझ्यासाठी महत्वाचं. एवढी पत होती का कधी आपली? मी काय फार जगात फिरलो नाही, पण वस्तुस्थिती ही आहे की एकीकडं एनडीए म्हणून टीका करत असताना टीका केली जाते की एनडीए म्हणजे एका जातीपातीचं धर्माचं वेगळं राजकारण या ठिकाणी चालू आहे. मला चारच प्रश्न आपल्याला विचारायचे आहेत. या देशातल्या ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन दिलं जातं. या देशातल्या ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन दिलं जात असताना केंद्रातलं मोदी सरकार या ऐंशी कोटी जनतेतलं कोण कुठल्या जातीचं आहे, कोण कुठल्या धर्माचं, हे धर्म हिंदू आहे, हे मुस्लिम आहे, हे बघता. शेतकऱ्याला मोदी साहेबांकडून वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. त्याची प्रेरणा घेऊन राज्यामध्ये मी कृषी मंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखाली सहा हजार रुपये राज्याने द्यायचे ठरवले. वर्षाला शेतकऱ्याला बारा हजार रुपये द्यायचे. महाराष्ट्रात एक कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी बारा हजार रुपये वर्षाला आपण देतोय का? आता ह्या कोट एक कोटीमध्ये कोण हिंदू कोण मुस्लिम बघितलं जातं, कोण कुठल्या जातीचा बघितलं जातं? उज्ज्वला गॅस कनेक्शन दिले, कोण कुठल्या जातीचं धर्माचं म्हणून बघून नाही. आयुष्यमान कार्ड मधून सामान्यातल्या सामान्य माणसाचा विलाज आज मोफत होतोय. ज्याचा इलाज होतोय तो कुठल्या धर्माचा याचा विचार मोदी साहेबांनी कधी केला नाही. सबंध देश एकशे चाळीस कोटी जनता माझी कुटुंब आहे, त्यांच्यासाठी माझं सर्वस्व पणाला लावायचं आहे. आणि एवढाच नाही तर कितीही मोठी महामारी आली त्या कोविडच्या काळात सुद्धा लसेसाठी आपल्याला दुसऱ्या देशासमोर भीक मागावी लागते का अशी परिस्थिती आली असताना आपल्या देशामध्ये लस निर्माण करून उर्वरित बत्तीस देशाला लस पुरवणारा आपला देश आज आपण त्याच्यामुळे जिवंत राहिलो. याच्यासाठी आपलं एक मत यावेळेस तिसऱ्यांदा मोदी साहेबांना देण्यासाठी सुनेत्राताई अजितदादा पवारांच्या घड्याळाला मतदान आपल्याला करायचं आहे. पण याच्या पलीकडे आपला प्रश्न गंभीर आहे. तो प्रश्न गंभीर काय की बावीस गावात पाणी नाही, माव्यात अख्ख्या जिल्ह्यात पाणी नाही. तुमचा प्रश्न गंभीर आहे, बावीस गावात पाणी नाही. पण बावीस गावात पाणी नाही ही गंभीर परिस्थिती आहे. तुमच्या शेतीला पाणी नाही म्हणून गंभीर परिस्थिती आहे. आम्हाला प्यायला पाणी नाही म्हणून आमची गंभीर परिस्थिती आहे. पाणी तेच आहे, फरक फक्त वेगळा आहे. तुम्हाला शेतीला नाही, आम्हाला प्यायला नाही. गांभीर्य तेवढाच आहे की तुमच्या शेतीला मिळालं तर तुमच्या पिढ्याला पिढ्याचं कल्याण होणार आहे, आणि तुमच्यासारखं आमच्या शेतीला जर मिळालं तर आमच्या इकडले सुद्धा लोक इकडे ऊस तोडायला येणार नाही, तिथं ऊस पिकवितील अशी परिस्थिती आहे. पण आता हा प्रश्न मार्गी लावायचा कसा? हा प्रश्न जर मार्गी कोण लावू शकतो? आजपर्यंत हा प्रश्न मार्गी लावायचा कुणी प्रयत्न जर केला असेल, मामाने सांगितलं, महायुतीचे अनेक मान्यवर नेते आहेत, पण मी आज आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो, उभ्या महाराष्ट्रात आज दुष्काळ आहे. या दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेतल्यामुळे या देशात पहिल्यांदा आपलं एक राज्य आहे की राज्याने शेतकऱ्यासाठी एक रुपयात पीक विम्याची योजना आणली आणि कधी नाही ते या देशात सर्वाधिक फायदा सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांचा या महाराष्ट्रात पीक विमा योजनेचा झाला. पण हा फायदा होत असताना उद्या या बावीस गावाचा प्रश्न सोडवायचा, तर हा बावीस गावाचा प्रश्न सोडवायचा असेल तर याला निधी फार मोठा लागणार आहे, यातला भाग नाही. एकदा का या त्रिदेवांनी म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा साहेब आणि इथले दोन देव आणि त्याच्यात मला एक अर्धा धारा तोंडी लावायला मामा म्हणजे मागा असतो ना तुमच्या. तर हा बावीस गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न, शेतीच्या, सॉरी आम्हाला प्यायचंच आहे हो, दुसरं आम्हाला शेतीचं तर लय लांब राहिलं. पण बरं झालं तुम्ही किती गंभीर आहेत बघा. आमच्या पिण्याच्या पाण्याचा शब्द पिण्याचा आला तरी तुम्हाला ते जमत नाही, आम्हाला शेतीलाच पाहिजे. पण तुमच्या शेतीचा प्रश्न मार्गी लावून देण्याची जबाबदारी आणि शब्द.